Vote for Vote for
Ankita, Ankita. तुम्ही समोर बघू शकता devgad चा पवनचक्की असलेला समुद्र किनारा.
हाय, मी सर्वेश पेडणेकर. बोल बोल बोल.
हा हाय, मी सर्वेश पेडणेकर. आता मी malvan मध्ये, malvanात आम्ही बंट्याच्या घराकडे. इथून आम्ही चाललो.
आणि माका इले डोळे.
डोळे कधी इले नको, माका दाखव नको.
यो बघ बघ बघ.
तर आम्ही आता चाललो तीनशे चोवीस वर्ष जुन्या असलेल्या devgad मधील प्रसिद्ध khavle ganpatiला, तर खवळे महागणपती
महागणपती. हो, गणपती बाप्पा मोरया.
मोरया. तर आपल्यासोबत आहे मंदार. मंदारने काहीतरी चिठ्ठी लिहिली आहे ना, मंदारने चिठ्ठीत लिहिले ना, ankitawalavalkar Big Boss ची ट्रॉफी कोकणात घेऊन येऊ दे र महाराजा, गणपती बाप्पा मोरया.
येऊन दे रे महाराज. मोरया.
तरी चिठ्ठी घेऊन आम्ही आता चाललो खवळे महागणपती. चला तर मग जाऊया.
चला तर मग.
तर हे मंदार आणि बंटी व्हिडिओ बनवतेचे काही बी टी एस असत. तरी चिठ्ठी घेऊन आता आम्ही चाललो आहोत, बघू शकता. त्यांनी आज आपल्या व्हिडिओची सुरुवात करणार आहे आणि मंदार.
वहिनी आणि त्यांका घे, अं, मी जाऊतोय, शूट घेतोय.
तर लारा मयेकर यांचे आगमन झालेले आहे. बंटीच्या घराकडनं निघतो.
तुमची तुमची माळले माळाची एवढी हा?
लारा मयेकर इल्ले आहेत.
माळ म्हाळ तिकडे मावशी
वहिनी, तुमचा ब्लॉग चालू नाही केला?
कोणाचा माळ घातल्या
मावशी
कोणी?
मयुरीचा ब्लॉग आज चालू होता.
माळ किती येऊन वहिनी. अरे तो लकी फोन नाही उचलला.
गुढी बनवतात दुर्वाची.
एकवीसच बोलला.
एकवीस
एकवीसशे एकवीसशे
एकवीस.
ह्यो तो सर्वेश पेडणेकर ब्लॉगर वरतून व्हिडिओ काढता.
हा, आणि हे तात्यांचं malvan, तात्यांचं malvan
आमचे हे malvanचे चॉकलेट बॉय
चॉकलेटच झालं.
चॉकलेट बॉय.
डोळे मारले ते खाली.
त्यानं आमका पेप्सी आणले ना, आणि साडेतीन वाजता आम्ही आता निघतो.
ए आता बरोबर बघ.
पेप्सी खाण्यात बिझी आहे.
ए बरोबर बरोबर.
आपण इथून आता दोन गाड्या ऍड झालेल्या आहेत. आपल्यासोबत लकी दादा आणि मंदार.
ए तू वाईट आहे मग गाडी.
तुम्ही फोर व्हीलर घेतला म्हणून, नाही तर तकडनं जाऊ बरा होता.
मी या ब्रिजवर आहे. या ब्रिजवरती malvan आणि devgadची सीमा आहे, तुम्ही बघू शकता. ब्रिजच्या या साईडला malvan संपतं आणि या साईडला devgad. तर दोन तालुक्यांना जोडणारा हा ब्रिज आहे, आचरा ब्रिज. इथे बोर्डवर लिहिलेला आहे दोन्ही ब्रिजची सीमा.
ऐक ना आता नाही नाही का
सीमा कोण?
आम्ही पोचलो कुणकेश्वर मंदिरात.
ये व्हिडिओ ना भाडी बोल.
तर तुम्ही बघू शकता कुणकेश्वरचा समुद्र किनारा समोरच दिसत आहे, श्री क्षेत्र कुणकेश्वर मंदिर
अरे समुद्र तुमका कधी इला तर सुट्टी असली ना तर अं, शिवलिंग बघूक गावतली.
बघू शकता. इथून आता पुढे जाणार आम्ही तारा उमरीला.
शिवलिंग असतं तू बघितलं कधी शिवलिंग बघितलं तू?
तुम्ही समोर बघू शकता devgad चा पवनचक्की असलेला समुद्र किनारा.
तर devgad पवनचक्की आणि पुढे आपल्याला लागणार आहे आता devgadचं सुरूचं बन. तर पुढे आपल्या सुरूबनचा लाल रस्ता चालू आहे. निसर्गरम्य असं devgad हा devgad पवनचक्कीच्या बाजू असलेला हा
काजळवन
सुरूबन,
काजळवन
सुरूचा बन.
आधी त्याचो ब्लॉक करतोय काय तर मग तुमचा
आता आपण पोचलेलो आहोत तारा मुंबरी आणि मीठ मुंबरी यांना जोडणाऱ्या ब्रिज वरती. बघू शकता तुम्ही. आणि इकडे दिसत आहे ते विठ्ठल रुक्मिणी मंदिर आणि मंदिरापासूनच दोन मिनिटावर आहे khavle महागणपती मंदिर. या साईडला बघू शकता समुद्र किनारा, सनसेट. हे पाच लोटत समुद्रात माशाक जाऊसाठी. आणि हे समोर विठ्ठल रुक्मिणी मंदिर.
ए ए, माझ्यात घे ना आडवो.
तर मंदार नारळ बिरळ घेऊन इल्लो हा.
हम्म.
वहिनी पोचलास ना? हे विठ्ठल रुक्मिणी मंदिर, khavle महागणपती इथे प्रवेशद्वार आहे आणि हे बाजूलाच विठ्ठल रुक्मिणी मंदिर. फेमस युट्यूबर भेटलेले आहेत मालवणी लाईफ.
माझा मोबाईल अडकवून ठेवला.
तर आता आपण पुढे जाऊया. तर दर्शन घेऊन येतात बघा. तर आज सेकंड लास्ट डे असल्यामुळे उद्या गणपती विसर्जन असणार, त्याच्यामुळे गर्दी खूप आहे. आला यांचो तारी तारी ना अगरबत्ती ओटी बिटीचं बघू शकतास. आपले मित्रच आहेत. हे बघा, ओटी घेतात लकी बहीण. प्रवेशद्वार आहे, इथून आपल्याला आता पुढे जायचं आहे. आपले सर्व मेंबर रेडी आहेत जाण्यासाठी.
उभो उभो.
येस, आतमध्ये आपल्याला जायचं आहे. याच इथल्याच घरामध्ये गणपती आहे. इथे चप्पल पहिले काढूया. चला, आणि आम्ही पोचलेलो आहोत मंदिराजवळ. लाईन बघा किती आहे. ते आपले सर्व मेंबर बघू शकतास लाईन केवढी आहे ती. चला पटकन, शेवटचा दिवस असल्यामुळे लाईन आहे बघा किती होती ते. मंदार दिवस कितवा?
काय म्हणतात बोल.
लास्ट, सेकंड लास्ट दिवसा किलो.
अरे
खवळे महागणपतीचा मूवी आलेला, त्यामधले हे सर्व कॅरेक्टर आहे. अक्का कुबल आणि विघ्नहर्ता मूवी बघू शकता तुम्ही. विघ्नहर्ता मूवीचं हे पोस्टर आहे. मराठी मूवी आलेला खवळे गणपतीवर विघ्नहर्ता. गणपतीची तीन रूप आहेत बघू शकता तुम्ही. एकवीस दिवसातली तीन रूपाचा गणपती असतो आणि जगातील पहिला, त्याच्याबद्दल या गणपतीला लिम्का बुक वर्ल्ड रेकॉर्ड भेटलेला आहे बघू शकता. गणपतीची तीन रूपे. तर आता नारळ ठेवता अंकिताचो गणपतीजवळ. हो आडवी पुढेच घे. आता अंकिताच्या bigboss विनसाठी नारळ ठेवता गणपतीजवळ बघू शकता. खवळे महागणपतीजवळ अंकिताच्या विनरसाठी प्रार्थना केलेली आहे. मोरया. येस बघा मंदिरामध्ये भरपूर गर्दी आहे आणि इकडे सर्व लोक सुद्धा बसलेली आहेत. बघू शकता गर्दी खूप आहे आणि आपलं दर्शन झालेलं आहे. गणपती आता तुम्ही बघू शकता खवळे महागणपती. तर आज विसावा दिवस आहे, गणपतीचं रूप बघू शकता. अशा प्रकारे आपलं गणपतीचं दर्शन झालेलं आहे. खवळे महागणपती संपूर्ण माहिती आहे बघू शकता तुम्ही. लाईनीत आम्ही निघालो. गणपतीचं दर्शन घेऊन आम्ही इलो विठ्ठल रुक्मिणी मंदिरात बघू शकता तुम्ही. त्या बाजूकच विठ्ठल रुक्मिणी मंदिर आहे बघू शकता. मंदिरात दर्शन घेऊन आम्ही चाललो devgad पवनचक्की किंवा devgad डेपो. प्रकारे खवळे महागणपतीचं दर्शन घेऊन आम्ही आहे निघालो. तर आहे ना आम्ही आता खंय जातलो मंदिर डेपोत ना, हा डेपोत जातलो.
डेपो.
तर एक बॅनर घेऊचो हा, devgad डेपो. आता चाललेला आहे आम्हाला सोडून.
दगाबाज रे
सकाळी भेटू उद्या.
येताना वहिनी खेळ का टाकलेलं? हा.
चला चला आम्ही चाललो. का devgad मधील भूत बंगलो बघा, एकदम हॉरर हा, नाईन्टीन ट्वेंटी इव्हिल मूवी सारखो. तर बंटो व्हायलाय घाबरलेलो हा. बघू शकता devgad मधील भूत बंगलो पवन चक्की वोट फॉर अंकिता.
आम्ही आता इलो पवन चक्के.
Devgad पवन चक्की बघू शकता बॅनर हा, वोट फॉर अंकिता बघू शकता,
नवीन जोडा यंदा अंकिताक सपोर्ट करू सांगता. अं,
वोट फॉर अंकिता. चला अंकिता अंकिता.
तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण खवळे महागणपतीचे दर्शन घेतलं आणि तिथून आता आपण आलो devgad पवन चक्कीला. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा अशा अजून व्हिडिओ पाहण्यासाठी. Thank you.